मंडळी, झाडांचं देखील अगदी आपल्यासारखंच असतं बरं का. आपल्याला जर रोज फक्त पाणीच दिलं आणि जर अन्नच दिलं नाही तर मात्र आपण देखील टिकणार नाही. अगदी तसंच आपल्या रोपांचं देखील आहे. आपल्याला झाडं जोमाने वाढलेली, भरपूर फळं फुलं आलेली आणि पानं नेहमी हिरवीगार दिसणारी हवी असतात. पण हे सगळं मिळवण्यासाठी झाडांना बॅलेन्स पोषण देणं देखील गरजेचं आहे. सो मंडळी, आज आपण अशा भन्नाट दोन खतांविषयी जाणून घेणार आहोत, ज्या म्हणजे एक तर निसर्गाने दिलेलं आहे ते म्हणजे Seaweed granules आणि सेकंड म्हणजे केमिकल, ज्यामध्ये दोन्ही अगदी डिफरंट वे आहे, पण झाडांना दोन्हींचा फायदा हा मात्र प्रचंड असतो. चला तर मग मंडळी, हाय हॅलो नमस्कार, मी राजश्री पाटील स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मीशोवरून एक खत मागवलेलं होतं, म्हणजे दोन फर्टिलायझर ऑर्डर केलेले होते. सो कॉम्बो फर्टिलायझर होता तो. सो त्याचं अनबॉक्सिंग पण आहे, त्याचा रिव्ह्यू पण देणार आहे आणि त्यासोबतच त्या प्रोडक्टचा वापर कसा करायचा ते देखील सांगणार आहे. सो मंडळी, व्हिडिओची सुरुवात अशा सुंदर अशा फुलांनी. ही गणेश वेल तीच आहे जिला आपण सीड्स थ्रू ग्रो केलेलं होतं आणि आज तिचं पहिलं फूल हे आलेलं होतं. सो अगदी 1.5 ते 2 महिन्यामध्ये तुम्ही पाहू शकता भरपूर अशा कळ्या देखील वेलला आहे आणि वेल देखील भरपूर अशी काही वाढलेली नाही आहे. अगदी हातभर किंवा 1.5 हातभर असेल एवढीच तिची उंची आहे, पण मात्र त्यामध्ये भरपूर अशा कळ्या देखील आलेल्या आहे आणि सुंदर पिंक कलरचं फूल त्यामध्ये आलेलं आहे. आणि तुम्हाला जर गणेश वेल लावायचा असेल सो त्या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, सो नक्की चेकआउट करूया. So now is time to turn, आजचा आपला जो महत्त्वाचा टॉपिक आहे त्याकडे जाऊया. सो मंडळी, या ठिकाणी मी एक Seaweed ग्रॅन्युअल फर्टिलायझर मागविलेलं होतं आणि त्यासोबत मला NPK हा फ्रीमध्ये आलेला होता. म्हणजेच NPK आणि Seaweed ग्रॅन्युअल्सचा कॉम्बो असा फर्टिलायझर हा अगदी मला 120 रुपयामध्ये आलेला होता. सो तुम्हाला देखील जर हे फर्टिलायझर मागवायचं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, सो तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. महत्त्वाचं म्हणजे मी तर नेहमी ऑर्गॅनिक फर्टिलायझरचाच वापर माझ्या गार्डनमध्येच करत असते, पण अगदी भरपूर दिवस होऊन जातात आणि मला वेळ नसतो किंवा माझ्याकडे फर्टिलायझर नसतं, सो त्या टायमिंगला मी NPKचा वापर करत असते. NPKचा वापर करणं देखील गरजेचं आहे, पण त्याचे फायदे तोटे काय आहे ते आपण पाहणारच आहोत. त्यासोबतच हे जे Seaweed granules आहे, सो हे एक ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे. Seaweed ग्रॅन्युअल्समध्ये किती खनिजे असतात, किती पोषक तत्व असतात ते आपण आता जाणून घेऊया. सो सर्वात प्रथम आपण ऑर्गॅनिक गार्डनिंग करत असतो तेव्हा एक प्रोडक्ट भरपूर चर्चेत असतं आणि तेच म्हणजे Seaweed ग्रॅन्युअल.
हे नेमकं काय असतं, कसं वापरायचं आणि खरंच यामुळे झाडं जोमदार होतात का? सो आज आपण Seaweed ग्रॅन्युअल्सबद्दल A to Z अशी संपूर्ण माहिती पाहूया. त्याचे फायदे काय, तोटे काय आणि वापरण्याची महत्त्वाची पद्धत म्हणजे काय, त्यानंतर माझा अनुभव काय आणि एक त्यासोबतच सिक्रेट असं हॅक देखील. सो मंडळी, Seaweed ग्रॅन्युअल म्हणजे समुद्रात आढळणारं शैवाल म्हणजेच अल्गी. यात नॅचरली असे मिनरल्स असतात, मायक्रोन्यूट्रिएंट ग्रोथ हार्मोन्स देखील असतात आणि हे पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे, बायोडिग्रेडेबल आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इको फ्रेंडली आहे. मार्केटमध्ये तुम्हाला ग्रॅन्युअल्स, पावडर आणि लिक्विड अशा तिन्ही फॉर्ममध्ये तुम्हाला हे मिळून जातील. सो माझ्याकडे ऑलरेडी लिक्विड फॉर्ममधलं होतं आणि आता मी ग्रॅन्युअल फॉर्ममधलं हे मागवून घेतलेलं होतं. सो मंडळी, लिक्विड फर्टिलायझर तर अगदी आपण पाण्यामध्ये डिझॉल्व करून देऊ शकतो. त्यानंतर याचे झाडांना होणारे फायदे काय, महत्त्वाचं म्हणजेच रूट्सची जी काही वाढ आहे ती चांगल्या प्रकारे होत असते. त्यानंतर जर आपण एखादं नवीन रोप लावत असो सो ते पटकन स्टेबल होण्यास देखील याची मदत होत असते. म्हणजे तुम्ही एखादं झाडाचं रिपॉटिंग केलेलं असो, कटिंग लावलेलं असो किंवा नवीन झाड जर तुम्ही कुंडीत लावलेलं असो, त्यानंतर जर तुम्ही Seaweed ग्रॅन्युल्स त्यात दिले तर ते मात्र स्ट्रेस फ्री होत असतं. त्यानंतर मात्र पाने हे डार्क ग्रीन होत असतात आणि महत्त्वाचं म्हणजे लुशियस देखील होत असतात. या ग्रॅन्युअल्समुळे क्लोरोफिल देखील वाढत असतो. त्याचप्रमाणे फूल फळं हे गळत नाहीत, झाडांचा स्ट्रेस हा कमी होत असतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, फंगल आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन देखील याने कमी होत असते. सो झाडासाठी मातीलाही देखील याचा फायदा आहे. मातीमध्ये मायक्रोबियल जी काही ॲक्टिव्हिटी असते ती त्याने वाढत असते. हार्ड सॉईल जी असते ती मोकळी आणि सुपीक होत असते आणि महत्त्वाचं म्हणजे झाडं आणि माती हे दोन्हीसाठी एक प्रकारचं टॉनिकच आहे. मंडळी, सुरुवातीला मी हे Seaweed ग्रॅन्युअल्स गुलाबाला आणि मनी प्लांटला वापरून पाहिलं. सुरुवातीचे मात्र 2 आठवडे यामध्ये काहीही बदल दिसला नाही, पण अगदी 20 दिवसांनी मात्र पानंही जास्तच ताजी दिसू लागली. त्यानंतर गुलाबाला देखील कळ्या यायला सुरुवात होऊ लागलेल्या आहेत आणि मनी प्लांटचे तर एअर रूट्स मात्र खूपच असे स्ट्रॉंग झालेले आहे. सो केमिकल फर्टिलायझरसारखा याचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला मात्र झटपट मिळत नसतो, पण मात्र लॉंग टर्ममध्ये रिझल्ट हा जबरदस्त मिळत असतो. सो स्लोली आणि स्टेडी असं हे टॉनिक आहे. ऑर्गॅनिक गार्डनिंगसाठी तर हे फर्टिलायझर एकदम मस्ट have आहे. सो तुम्ही देखील अजूनही Seaweed ग्रॅन्युअल्सचा वापर केलेला नसेल तर नक्कीच तुमच्या मातीमध्ये Seaweed ग्रॅन्युअल्स वापरून बघा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये याला वापरायचं असेल तर लिक्विड फॉर्मविषयीचा देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला शेअर केलेला आहे, त्याची देखील लिंक मी तुमच्याशी नक्कीच शेअर करते. सो अगदी वापरायला सोपं आहे आणि त्याचप्रमाणे झाडाला मात्र याचा कुठल्याही प्रकारचा पाहिजेल तसं नुकसानही होत नाही. स्लो रिलीज असल्यामुळे हळूहळू जे काही न्यूट्रिएंट असतात ते मात्र झाडं देखील या ठिकाणी घेत असतात.
मंडळी, हे तर झालं Seaweed ग्रॅन्युअल्सविषयी. आता मी या ठिकाणी जे काही ग्रॅन्युअल्स आहे ते 2 ते 4 कुंडीमध्ये देऊन घेत आहे, पण त्यासोबतच आपण आता अगदी थोडी आपलं जे काही सेकंड फर्टिलायझर आहे म्हणजे NPK, so त्याविषयी देखील अगदी थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, आपल्याला भरपूर फळं फुलं आलेली जी पानं हिरवीगार असलेली झाडंही हवी असतात, पण मात्र सगळं मिळवण्यासाठी झाडांना बॅलन्स पोषण मिळणं देखील तेवढंच गरजेचं आहे. सो आज आपण वॉटर सोल्युबल अशा NPK 19-19-19 fertilizer नेमकं काय आहे, ते कसं वापरायचं, त्याचे फायदे काय, त्याचे ड्रॉबॅक्स काय आहेत, हे सगळं अगदी डिटेल्समध्ये पाहूया. सर्वात प्रथम NPKमध्ये हे जे आहे माझ्याकडे ते 19-19-19 आहे. यामध्ये वेगवेगळ्या रेशोचे येत असतात. सो यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम जे आहे ते तीनही इलेमेंट जे आहे ते समान प्रमाणात आहे, म्हणजे 19% ईच आहे. 19% नायट्रोजन, 19% फॉस्फरस आणि 19% पोटॅशियम देखील आहे. सो हे एक बॅलन्स असं फर्टिलायझर आहे. सो झाडाच्या सगळ्या गरजा पूर्ण करणारं असं हे फर्टिलायझर आहे. सो या ठिकाणी त्यांनी जी माहिती दिलेली आहे ती मी या ठिकाणी तुम्हाला सांगते. सो हे झाडांसाठी का खास आहे ते अगदी थोडक्यात पाहूया. सर्वात प्रथम म्हणजे वॉटर सोल्युबल आहे. पाण्यात अगदी इझिली डिझॉल्व्ह होतं, त्यामुळे झाडांना इन्स्टंट असं न्यूट्रिएंट मिळत असतं. याचा रिझल्ट फास्ट रिझल्ट असतो. अगदी 7 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला झाडांमध्ये बदल दिसून येईल. सर्व प्रकारच्या प्लांटसाठी म्हणजे व्हेजिटेबल असो, फ्लावर असो, फ्रूट असो और इंडोर प्लांट असो, यासाठी अगदी सुटेबल असं आहे. त्याचप्रमाणे झाडांची इम्युनिटी वाढवते आणि रोग कमी होत असतात. सो याची वापरण्याची पद्धत काय? सो 1 लिटर पाण्यामध्ये तुम्ही 1 ते 2 ग्रॅम NPK 19-19-19 मिसळा आणि झाडांच्या मुळाशी हळूहळू द्या किंवा याचा तुम्ही स्प्रे करू शकता. सो 1 लिटर पाण्यात 1 ग्रॅम मिक्स करून पाण्यांवर त्याचा स्प्रे करू शकतात. स्प्रे करताना मात्र तो सकाळी किंवा सायंकाळी करा, पण जास्त प्रमाणात मात्र याचा स्प्रे करू नका. ओव्हरडोस झाला तर मात्र पाणीही जळू लागत असतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कुठल्याही प्रकारचं ऑर्गॅनिक फर्टिलायझर नाही, हे एक केमिकल फर्टिलायझर आहे. त्यामुळे यामुळे माती सुधारत नाही. लॉंग टर्मसाठी जर तुम्ही याचा वापर केला तर फक्त केमिकल वापर केल्यामुळे मातीची फर्टिलिटी देखील याने कमी होत असते. त्यामुळे NPK सोबत नेहमी तुम्ही वर्मी कंपोस्ट किंवा Seaweed ग्रॅन्युअलसारखे ऑर्गॅनिक खत वापरा, तरच मात्र याचा बेस्ट रिझल्ट मिळतो आणि लॉंग टाईमसाठी महत्त्वाचा मिळत असतो. सो जर तुम्हाला NPK विषयी अधिक जाणून घ्यायचं असेल सो त्या रिगार्डिंगचा इन डिटेल व्हिडिओ चॅनलला शेअर केलेला आहे, सो नक्की तुम्ही चेकआउट करू शकता.
सो तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की पाणी कमी असल्यामुळे मी अगदी कमी प्रमाणात या ठिकाणी घेतलेलं होतं. सो या ठिकाणी माझ्याकडे 5 लिटर पाणी आहे. सो त्यासाठी मी या ठिकाणी 1 टेबलस्पून जो काही आहे तो फुल या ठिकाणी वापरत आहे. सो मी तुम्हाला प्रमाण सांगितलं होतं की 1 लिटरसाठी तुम्ही 1 ग्रॅम वापर करू शकता. सो या ठिकाणी हे 5 लिटर पाणी असल्यामुळे मी या ठिकाणी भरपूर अशा प्रमाणात हे NPK घेतलेलं आहे. सो नक्कीच याचं जे प्रमाण आहे प्रमाणानुसारच याचा वापर तुम्हाला झाडांवर करून घ्यायचा आहे. सो 5 लिटर पाण्यासाठी मी या ठिकाणी 5 ग्रॅम NPK वापरून घेतलेलं होतं. सो गाईज, आज आपण 2 डिफरंट फर्टिलायझर पाहिले. एक नॅचरल म्हणजे Seaweed ग्रॅन्युअल जे झाडांना ऑर्गॅनिक ताकद देतात आणि दुसरं म्हणजे केमिकल पण मात्र पॉवरफुल NPK 19-19-19 जे झाडांना झटपट असं बोज देत असतात. आता तुमच्या झाडांना खरंच कोणतं खत जास्त उपयोगी ठरेल हे ठरवायचं तर तुमचा यूज पाहून आहे. जर ऑर्गॅनिक गार्डनिंग आवडते पण कमी कन्सिस्टंट ग्रोथ आणि हवी असेल तर मात्र Seaweed, आणि जर झाडांना इन्स्टंट अशा हिरवळ, फुलं, फळं हवी असतील तर मात्र NPK. पण शेवटी खरी गोष्ट काय आहे माहीत आहे का? कुठलंही फर्टिलायझर झाडांना तेव्हाच फायदा करत असतो जेव्हा आपण त्यांच्यावर प्रेम, काळजी आणि वेळ देत असतो. सो गाईज, तुम्हाला देखील जर हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकतात. याचे बेस्ट असा रिझल्ट आहे. हे माझं सेकंड टाईम म्हणजे ऑर्डर करणं आहे. सो मी नेहमी हेच मागवत असते. याचे रिझल्ट देखील चांगल्या प्रकारे आहे आणि कुठलेही जास्त साईड इफेक्ट नाही आहे. जास्त साईड इफेक्ट म्हणजेच आपण त्याचा जर प्रमाणशीर वापर केला तर मात्र झाडांवर कुठलाही त्याचा साईड इफेक्ट नसतो. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल ठरला असेल तर मात्र कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही Seaweed वापरता की NPK वापरता. आणि हो मंडळी, व्हिडिओला एक लाईक करायला मात्र अजिबात कंजूसी करू नका. आणि हो, अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स मात्र तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा तुमच्या गार्डन ग्रुपमध्ये आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. त्याचप्रमाणे इंस्टाग्रामला देखील फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत मात्र keep growing, keep smiling and stay connected with a nature. So तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend, happy gardening.